तरंगणाऱ्या वस्तू, बुडणाऱ्या वस्तू.
प्रयोगाचे नाव.
प्रयोगाचे नाव.
तरंगणाऱ्या वस्तू, बुडणाऱ्या वस्तू.
चे साहित्य: एक पेन्सिल,
दाखवायचे.
शॉर्पनर, खोडरबर, पा खडे, पान, पेन, एक का एक काचेचं भगोणं, त्याच्यात पाणी.
बरोबर. पातेलं. हां, आता सांगा एक एक वस्तू.
पवनने ना आता ते पाणी ना पा पाण्यात टाकलं.
पाण्यात टाक. ते तरंगलं.
ते तरंगलं.
आता दगड.
पवननी खडा घेतला.
शिवमने सांग, शिवमने खडा घेतला.
शिवमने खडा घेतला, तो बी तरंगला. टाकलं, ते बी बुडलं. पवनने एक कागद टाकला, तो वर तरंगला. पवनने पेन्सिल टाकली, तो ती बी वर तरंगली.
शिवमने.
पव शिवमने शॉर्पनर टाकलं, ते बी वर तरंगली. पवनने पेन टाकला, तो बी वर तरंगला.
आता दगड हा जड असल्यामुळे
दगड हा जड असल्यामुळे पाण्यात बुडतो.
पाण्यात बुडतो. पान, शार्पनर,
पान पान, शार्पनर, खोडरबर, पेन, पेन्सिल, कागद
ह्या हलक्या असल्यामुळे.
हे हलके असल्यामुळे पाण्यात नाही बुडले.